श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे असं म्हणतात की श्रावण हा हिरवळीचा महिना आहे. पण याच श्रावण महिन्यात काही निर्बंध हे आपल्या सगळ्यांसमोर एखाद्या रेड सिग्नल सारखे येऊन थांबतात. यंदा चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून श्रावण महिन्याची सुरुवात झाली आणि या श्रावण महिन्यात विशेषतः मांसाहार वर्ज्य करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. मांसाहार म्हणजे काय, तर अगदी यात चिकन, अंडी, मटण, मासे सगळं आलं. कट्टर मांसाहारी म्हणून ओळखली जाणारी लोक सुद्धा श्रावणातल्या तीस दिवसांमध्ये मांसाहार टाळायचा प्रयत्न करतात. आपणही जर त्यातले असाल तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी खास असणार आहे. मांसाहार तीस दिवसांसाठी बंद केल्यावर आपलं शरीर नेमकं कशा प्रकारे बदलू शकतं, याचा आपल्याला फायदा होणार की तोटा, आणि श्रावणात मांसाहार करत नसताना पोषणाची गरज भरून काढण्यासाठी नेमके कुठले पर्यायी मार्ग वापरता येतील याविषयीचे सर्व तपशील आपण या व्हिडिओमध्ये आहार तज्ज्ञांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि Loksatta विशेष सिरीज जरतरच्या गोष्टीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा आपला विषय असणार आहे तीस दिवस मांसाहार बंद केला तर नेमकं काय होईल, चला बघूया.
मुळात श्रावण हा महिना हा शाकाहारासाठी उत्तम महिना मानला जातो. कारण श्रावणामध्ये असं म्हणतात की माशांची प्र प्रजनन क्रिया सुरू होते. म्हणजे ज्याला असं म्हणतो आपण की माशांचा ब्रीडिंग सीझन सुरू होतो. सो श्रावणात मांसाहार न करण्याचं एक शास्त्रीय कारण असं आहे की जर तुम्हाला नंतर खूप प्रमाणात मासे खायचे असतील आणि उत्तम प्रतीचे मासे खायचे असतील, ज्यांच्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम यांचं उत्तम प्रमाण असेल, तर अशासाठी तुम्ही जर श्रावणामध्ये तुमच्या मांसाहाराला सुटी दिलीत तर तुम्हाला चांगल्या प्रतीचा मांसाहार करता येईल. विशेषतः हे सगळं समुद्री माशांना आणि गोड्या पाण्याच्या माशांना हे दोघांनाही लागू आहे आणि म्हणून श्रावणात शाकाहाराचा आग्रह धरला जातो. आणि जर आपण थोडंसं म्हणजे पारंपरिकदृष्ट्या बघायला गेलं तर याच दरम्यान आपल्याकडे बरेच सण उत्सव सुद्धा येत असतात आणि त्या निमित्ताने बऱ्याच प्रमाणात आपण उपवास सुद्धा करतो. सो उपवासाचं जे आपलं आहे की आपण त्यावेळी शाकाहारच करतो किंवा जो पचायला सोपा आहे असा हलका आहार घेतो. त्यामुळे या दोन्ही बाजू जर लक्षात घेतल्या तर मांसाहाराला सुट्टी देणं उत्तम. आणि जर तुम्हाला एक वेगळा ट्रेंड म्हणून सुद्धा शाकाहार ट्राय करायचा असेल किंवा तुम्हाला जर व्हीगन आहार ट्राय करायचा असेल तर श्रावणासारखा दुसरा महिना नाही आहे. अजून एक महत्त्वाची महत्त्वाचा मुद्दा असा की श्रावणामध्ये जर आपण आजूबाजूला सुद्धा बघायला गेलं तर बऱ्यापैकी पावसाळा असतो. ओके. आणि अशा वेळेला वातावरणात जे बदल होत असतात त्याचे सुद्धा परिणाम तुमच्या शरीरावर होत असतात.
सो त्या सगळ्या परिणामांना अनुकूल असा आपला आहार करण्यासाठी जर तुम्ही सात्विक शाकाहारी आहार अवलंबू शकलात तर तुमची health खूप चांगली राहू शकते.
सो मला असं विचारायचं होतं, आता ही कारणं झाली, पण तरी ज्यांना नाहीच राहवत ते खातात, तर त्याचा धार्मिक आपण एक बाजू जरी बाजूला केली तरी काही शरीरावरती विपरीत परिणाम होऊ शकतो का?
हं. हं. अ, मुद्दा असा आहे की अ, ज्या वेळेला आपण इकोलॉजिकली विचार करतो, म्हणजे आपण वातावरण सदृश आहाराचा जेव्हा विचार करतो, त्यावेळेला पचायला हलकं म्हणून शाकाहार हा उत्तम आहार आहे. याला म्हणजे दुसरं त्याच्यामध्ये काही ते निर्विवाद सत्य आहे. मात्र जर तुम्हाला प्रथिनांबद्दल म्हणायचं असेल, म्हणजे अ, अनेकदा मांसाहार करणाऱ्यांचा मुख्य मुद्दा असा असतो की माझं प्रथिनं कंप्लीट झालं पाहिजे, माझं प्रोटीन इंटेक पूर्ण झाली पाहिजे दिवसभरात. सो असा मुद्दा जरी तुम्ही लक्षात घेतलात तरीसुद्धा शाकाहारी आहारामध्ये तुम्हाला कडधान्य, उसळी यांसारखे पर्याय आहेत. सो ते तुम्ही शिजवून तुमच्या आहारामध्ये उत्तमरित्या जर व्यवस्थित त्याचं आरेखन केलं तर तुमचे प्रथिनांची रिक्वायरमेंट पूर्ण होऊ शकते. त्याच्यासाठी मांसाहारच करायला हवा असं नाहीये. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला असा वाटतो की तुमचा आहार हा कुणीही तुम्हाला बंधन घातलंय म्हणून तुम्हाला नाईलाज म्हणून करावा लागतोय असं कधीच असता कामा नये. अ, कारण फूड म्हणजे आपण जेवण ही आपली प्राथमिक गरज आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि आता इंटरनेट, पण अन्न ही प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आणि त्याबाबत जर बोलायला झालं तर जर तुम्ही जबरदस्ती काही खात असाल तर त्या जबरदस्तीचं कारण काय आहे की तुम्ही ती जबरदस्ती लादून घेताय, हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. म्हणजे अनेकदा आपल्याकडे असं म्हणलं जातं की नाही नाही मला अंड खूप आवडतं पण आमच्या घरी चालत नाही. सो आता या सगळ्या मुद्द्यामध्ये की तुम्हाला अंड आवडतंय, तुम्ही ते खाऊन पाहिलंय का? जर घरी करत नाहीत तर त्याचं काय कारण आहे? ह्या दोन गोष्टींचा एक मला असं वाटतं मिलाफ करून तुम्ही त्याच्यानंतर निर्णय घेणं हे जेवणाच्या बाबतीत खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर आधीच काहीतरी शारीरिक व्याधी असतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर खाण्यासाठी प्रतिबंध केला जात असेल, म्हणजे अनेकदा असं होतं की काही लोकांना ॲलर्जी असते, तुम्ही अंड पचवूच शकत नाही, किंवा आत्ता बघायला गेलं तर दूध पचत नाही अनेक लोकांना, पण दूध खूप आवडतं. आता आवड आणि निवड ह्या ज्या दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये तुम्हाला तो एक समन्वय साधणं खूप आवश्यक असतं. श्रावणामध्ये जर तुम्ही नॉनव्हेज खाल्लत सुद्धा आणि जर चिकनचा आपण विचार करायला गेलं तर पाऊस खूप असल्यामुळे आपल्याला माहिती आहे chicken is a live organism. ते ज्यावेळेला तुम्ही साठवून ठेवता त्यावेळेला ते लवकर खराब होण्याची शक्यता असते, त्याच्यामध्ये जंतुसंसर्ग होऊन तो वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे जर आपण म्हणजे आपण जर असा विचार केला की वैज्ञानिकदृष्ट्या आपण मांसाहार करावा की करू नये, तर मांसाहाराचं खराब होण्याचं प्रकरण जे आहे ते लक्षात घेता मांसाहार टाळणं उत्तम आहे.
बरोबर.
आता हा नियम शाकाहाराला लागू नाहीये का? तर तुम्ही समजा भाज्या आणल्यात आणि पुढल्या दोन दिवसात केल्यात, उत्तम. तुम्ही जर त्या भाज्या ठेवल्यात आणि त्या आहेतच तीन, चार, पाच, सहा दिवस आणि त्यातलं अगदीच सत्व निघून गेलंय, फ्रीजमध्ये सुद्धा त्याला साधारण त्यांचं पाणी झालंय आणि त्या साधारण हिरवळीत जमा झाल्यात फ्रीजमध्ये, तर त्या भाज्यांचा सुद्धा काही उपयोग नाहीये. सो हे मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि म्हणून श्रावणात मांसाहार करू नये आणि शाकाहार अवलंब.
त्यालाच जोडून मी विचारेन, समजा एखाद्याने खूप नेटाने फॉलो केलं की मी नाहीच आता मांसाहार श्रावणामध्ये नाहीच करणार, त्यानंतर त्याच्या शरीरात काय बदल होतील साधारण त्या एक महिन्याच्या कालावधीत?
महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मांसाहार बंद केल्यानंतर तुम्ही आपोआप शाकाहारी पदार्थांमध्ये त्याचे पर्याय सुद्धा शोधू लागता.
हम्म.
म्हणजे जर तुम्ही आहारशास्त्रीय दृष्टिकोनातून जर सजग असाल तर तुम्ही हा विचार करता की अच्छा, आता मला प्रथिनं रोज एवढं हवंय, कारण शक्यतो कॅल्शियम प्रथिनं यांच्यासाठी आपण मां-, शाकाहाराकडे पर्यायी दृष्टिकोनातून बघतो आणि कधी कधी म्हणतो की नाही, त्यात एवढं काही प्रथिनं नाहीये, ते नकोच आहे मला. सो मुद्दा असा आहे की मांसाहार खाताना जे प्रमाण असतं मांसाहाराचं ते अनेकदा खूप जास्त प्रमाणात इतकं खूप कमी ठिकाणी खाल्लं जातं.
हम्म.
ओके. आणि शाकाहारी पर्यायी पदार्थ जे आहेत, म्हणजे समजा आपल्याला जर प्रथिनांचं प्रमाण आपण विचारात घेत असू, जे प्रामुख्याने विचारात घेतलं जातं, तर उसळी आणि कडधान्य ह्याच्यामध्ये शंभर ग्रॅममध्ये सात ते बारा ग्रॅम प्रथि-, प्रथिनं असं असतं. आता हा मुद्दा लक्षात घेता शाकाहारामधील पर्याय म्हणून कडधान्य, उसळी, दूध, दुग्धजन्य पदार्थ, त्यानंतर, अ, शिंगाडासारखे पदार्थ, म्हणजे ज्याच्यामध्ये, अ, फायबर खूप चांगला आहे, कार्बोहायड्रेट्स खूप चांगले आहेत, प्रथिनं तितकं नाहीये, पण त्याला जर तुम्ही जोड दिलीत कडधान्य आणि उसळींची तुमच्या आहारात, तर तुम्हाला प्रथिनं उत्तम प्रमाणात मिळू शकतात. आणि शाकाहार जोपर्यंत तुम्ही योग्य प्रमाणात योग्य प्रकारे खाताय तोपर्यंत तुमचं कधीच नुकसान करत नाही.
येस. आता यालाच जोडून मी एक प्रश्न करेन, तो म्हणजे एक महिना आता समजा एखाद्याने ठरवलं की आपण नेटाने फॉलो करायचं, तर एक महिना नॉनव्हेज न खाल्ल्याने शरीरात नेमके काय बदल होऊ शकतात?
अ, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा नॉन व्हेजिटेरियन फूड हे आयुर्वेदामध्ये तामसी आहार म्हणून मानले गेलेले आहेत.
हम्म.
म्हणजे तुमच्यातल्या ज्या तामसी भावना आहेत, रागीटपणा किंवा अँगर इश्यूज वगैरे हे वाढतात. आता जर आपण फिजिओलॉजिकली याचा विचार केला तर, अ, नॉनव्हेजमध्ये प्रोटीन आहेच, पण त्याच्याबरोबर फॅट्ससुद्धा आहेत.
हम्म.
ओके, सो स्निग्ध पदार्थ आणि प्रथिनं यांचं एक कॉम्बिनेशन मांसाहारामध्ये येतं. त्याच्यामध्ये तुमच्या शरीरातील स्नायूंच्या वाढीसाठी डेफिनेटली मदत होते, हाडांची घनता वाढते, तुमची इम्युनिटी देखील वाढते, या गोष्टी आहेतच. मात्र जर तुम्ही ते पूर्णपणे एलिमिनेट केलं, अजिबातच खाल्लं नाही, तर शाकाहारातील पर्यायी पदार्थ जर तुम्ही खायला सुरुवात केली तर तुमच्या हाडांची पटकन झीज होणार नाहीये.
हम्म. हम्म.
ओके, थोड्याफार प्र-, प्रमाणात, म्हणजे तुम्ही हे तुम्हाला माहीत असेल की श्रावणामध्ये ज्या वेळेला तुम्ही शाकाहार फॉलो करता त्यावेळेला अनेक जण म्हणतात की श्रावणात यावेळेला मी नॉनव्हेज खाल्लं नाहीये पण माझं वजन एकदम कमी झालंय.
हम्म. हो.
सो शरीराचं वजन हे अ, स्नायूंचं वजन, फॅट्सचं वजन, सगळ्याचं वजन असतं.
हं.
सो ते नक्की कोणतं वजन कमी झालंय हे जाणून घेणं महत्त्वाचं असेल.
हां, बरोबर.
अनेकदा असं दिसलेलं आहे की जे शाकाहारी आहेत, म्हणजे मांसाहार न करता शाकाहारी ज्यांनी अवलंबलेला आहे फॉर एक महिना, दोन महिने, जो काही कालावधी असेल, या सगळ्या कालावधीमध्ये त्यांना खूप शांत वाटतं, प्रसन्न वाटतं, हलकं वाटतं.
हं.
कारण शाकाहार पचायला हलका आहे आणि मांसाहार पचायला थोडासा जड आहे.
पचायला, हो. हं.
त्यामुळे मांसाहार करताना आपण त्यामध्ये पदार्थसुद्धा खूप वापरतो. म्हणजे आपल्याला ते तेल वापरायलाच लागतं, मसाले वापरायलाच लागतात.
हं. हं.
ओके. मात्र शाकाहारामध्ये तसं बंधन नाहीये.
हं.
आपण एखाद दुसरा मसाला जरी कमी वापरला तरी शाकाहाराला त्याची त्याची सुद्धा एक वेगळी चव आहे.
हो.
सो चव वाढवणं हा मुद्दा शाकाहारामध्ये कमी असल्यामुळे आपोआपच तुम्हाला शांत वाटतं, प्रसन्न वाटतं.
हं.
अ, कधी-कधी तुम्हाला हायड्रेशन वाढतं. म्हणजे तुमच्या शरीरातील आर्द्रतेचं प्रमाण खूप चांगलं होतं.
हं.
त्यामुळे विचार करण्याची क्लॅरिटी खूप चांगली होते. सो शारीरिक आणि मानसिक असे दोन्ही फायदे त्याच्यामुळे होतात आणि शरीराचं नुकसान होत नाही.
हं. फायदे, बरोबर.
थोड्याफार प्रमाणात कधी-कधी जर तुम्ही कडधान्य उसळी अजिबातच खाल्ल्या नाहीत किंवा दूध आणि दुधाचे पदार्थ अजिबातच घेतले नाहीत, तर तुमचं स्नायूंचं प्रमाण कमी होऊ शकतं.
हं. हं. हं.
पण आपल्या शरीरामध्ये अशी सिस्टीम आहे की तुम्ही परत खायला सुरुवात केली की ते पूर्ववत होणार.
येस.
सो तो महत्त्वाचा मुद्दा.
सो आता परत खाण्यावरून आपला विषय निघाला तर श्रावण संपल्यावर ताव मारायचा असतो <chuckles> असं म्हणतात लोकं.
बरं, बरं.
तर अ, जेव्हा म्हणजे श्रावण संपल्यावर जेव्हा मांसाहार पुन्हा सुरू करायचा, तर तेव्हा पण काही गोष्टींची काळजी घेणं अपेक्षित आहे का?
हं.
कारण अ, एकवीस दिवसात साधारण आपल्या शरीराला जर सवय होत असेल तर ती मोडताना म्हणजे अतिरेक होऊ नये ह्यासाठी काय करावं नेमकं?
हो. हो. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मी हे नेहमी सांगते की आहाराचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे संयम.
हं.
ओके. सो जेवढं तुम्ही हळू-हळू सुरुवात कराल गोष्टी, म्हणजे अगदी पदार्थ चावण्यापासून सुद्धा तो हळू-हळू वेळ घेऊन चावणे, इतका व्यवस्थित चावून-चावून खाणे की तुमच्या पचनसंस्थेला कमीत कमी काम करावं लागेल त्याच्यासाठी.
हं. हं.
तर असं जर केलं तर अजिबातच काही तोटा नाहीये. पण ताव मारणे हा जो शब्द आहे तो थोडासा अ, म्हणजे एक मजेशीरपणा आणण्यासाठी सुद्धा आलेला आहे.
<chuckles> खरंच, हो.
सो अ, प्रत्येक पदार्थावर ताव मारणं म्हणजे ते मला असं वाटतं फक्त शाब्दिक ठीक आहे, पण ज्यावेळेला प्रासंगिक अ, आपण विचार करतो त्यावेळेला तो खरंच हळूहळू चवी-चवीने खाणं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे अगदी तुम्ही नॉनव्हेज खायला सुरुवात केली तरी सुद्धा असं फार कमी वेळा होतं की आत्ता बुफे सिस्टममुळे होत असेल की सगळंच एका वेळी अवेलेबल आहे.
हं. हां.
पण शक्यतो असं आहे की हळूहळू खायला सुरुवात करा. म्हणजे पहिला दिवस मे बी तुम्ही एकच मील मांसाहाराचा खा, त्यानंतर दुसरा दिवस दोन मील आणि मग नंतर हळूहळू ते ॲड करत जा.
हं.
त्यावेळेला सुद्धा तुम्ही सॅलड किंवा भाज्या यांचं प्रमाण कमी करू नका, म्हणजे पचनाचे विकार होणार नाही.
हं.
So that is important.
तर मंडळी, हा व्हिडिओ यातली माहिती आपल्याला आवडली असेल, पटली असेल अशी अपेक्षा. आपले अन्यही काही प्रश्न असतील तर ते आपण कमेंटमध्ये नोंदवू शकता. त्याची उत्तरं आम्ही नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करू.
त्याशिवाय इथे आणखीन एक गोष्ट मी नमूद करू इच्छिते की या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही सर्वसाधारण ज्ञानावर, निरीक्षणावर आणि आहार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आपल्यापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. मात्र आपल्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी आवश्यक असे निर्णय घेताना आपल्या आरोग्याशी परिचित असलेल्या एखाद्या डॉक्टरचा सल्ला आपण आवर्जून घ्या, हेही आम्ही सांगू इच्छितो. तसंच Loksattaची विशेष सिरीज जरतरची गोष्ट दर मंगळवारी दुपारी एक वाजता Loksattaच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या भेटीला येत असते. यामध्ये आपण सोशल मीडियावर व्हायरल होणारे अनेक health ट्रेंड्स तज्ज्ञांकडून पडताळून घेत असतो. त्यामुळे तुमच्या मनातले प्रश्न कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका आणि हेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.